हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागणार आहेत थोड्या दिवसात. आता मुलं घरी म्हटलं की घरी दररोज काहीतरी वेगळी रेसिपी आणि काहीतरी वेगळं कर मम्मी, चटपटीत पाहिजे, टेस्टी असं मुलांना दररोज पाहिजे असते. चला तर आज आपण मस्त अशी छान अशी चविष्ट रेसिपी पाहणार आहोत. पायासाठी मी दोन पाव आणि दोन अंड्यापासून मस्त आपण रेसिपी पाहणार आहोत. तुमच्याकडे जास्त मुलं असतील, क्वांटिटी जास्त असेल, तुम्ही जास्त सर्व घेऊ शकता. तुम्ही चार अंडे, पाच अंडे किंवा पाच सहा ब्रेड असं घेऊन तुम्ही बनवू शकता. मस्त छान अशी चटकदार रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर मी तवा ठेवला आहे, तवा मस्त गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये तेल ॲड करूया. छान असं तेल तापू द्यायचं. गरम झालं तेल की मग त्यामध्ये आपण जिरं वगैरे ॲड करूया. पहा, तेल मस्त गरम झालेलं आहे. आता आपण जिरं ॲड करूया. हा कमी साहित्यामध्ये आणि कमी सामानामध्ये मस्त अगदी अगदी छान अशी रेसिपी तयार होते. कमी सामान पण आहे, कमी मसाले वगैरे, तिखट वगैरे कमी तुम्ही मुलांसाठी बनवता तर कमी वापरले तरी पण चालेल. खूप मस्त लागते आणि चटपटीत अगदी मुलांना आवडेल तशी ही रेसिपी तयार होते. पण जिरं छान अशी लाल झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आता मस्त ह्याला आपण ह्यावर कांदा ॲड करूया. बारीक चिरून घेतला एक कांदा मी, छान असा कांदा ॲड करूया आपण. मस्त कांदा परतून घ्यायचा. मस्त कांदा एक मिनिटभर छान असा परतून घेऊया. कांदा पण एक मिनिटभर परतला आहे. आता यावर आपण एक असा बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करूया. छान असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे पण छान असा परतून घेऊया. एक मिनिटभर तेलावर ह्याला पण छान असं परतायचं आणि टोमॅटो लवकर परतावं म्हणून आपण यावर अगदी थोडंसं मीठ ॲड करूया. एक अर्धा चमचा एवढं मीठ आहे. आता छान याला आपण परतून घेऊया. मिठामुळे लवकर आपला टोमॅटो परतला जाईल, विरघळा मऊ पडेल लवकर आणि शिजला जाईल. पहा, आपला टोमॅटो तो पण परताय तोपर्यंत तुम्हाला मी एक नवीन अशी ट्रिक सांगणार आहे. पहा, आपल्याकडे भरपूर असे पाव राहतात. पावभाजी बनवली किंवा मिसळ पाव बनवली त्यावेळेस मस्त असे पाव शिल्लक असतात. दररोज काय खायचं आणि भरपूर आल्यामुळे संपत नाहीत लवकर. मग असे शिळे जरी पाव राहिले तुम्हाला असं काहीतरी वेगळं नवीन बनवायचं असेल तर पहा, खूप शिळा पाव आहे, एक दोन दिवसाचा आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्याला आपण छान असं फ्रेश पाव कसा बनवायचा, अगदी पाच मिनिटात होतं आणि मस्त जसं तुम्ही आत्ताच पाव तयार केलेले आणले तर असे पाव दिसतात, लगेच तयार होतात. यासाठी आपण चला तर पाहूया. हां, गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे, त्यात पाणी ॲड केलं आहे आणि वर आपण जी मोदक उकडून घेतो ती मोदकची चाळण घेतली आहे. मोदकची चाळण आहे पहा. आता याच्यावर हे पाव ठेवायचे असे आणि छान याला एक दोन मिनटं आपण याला वाफवून घ्यायचं झाकून. छान असं झाकायचं आणि वाफवायचं. पहा अगदी दोन मिनटात हे पाव असे तयार होतात. आत्ता वाटतं की आत्ता तुम्ही बेकरीतनं पाव आणलेत असे फ्रेश, एवढे पाव छान होतात तयार. पाव चला पाव आपले पाव होत आहेत तोपर्यंत आपण इकडे पाव आपला टोमॅटो पण छान असा छान असा परतलेला आहे. आता यावर मसाले ॲड करूया आपण. पहा धना पावडर आहे एक अर्धा चम्मच, त्यानंतर लाल तिखट आहे. हे मसालेवाला लाल तिखट आहे, साधं नाही आहे, मसाला आहे त्यामध्ये. आता हळद एक अर्धा टीस्पून हळद, आपण लाल तिखट एक एक अर्धा चम्मच घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे चाट मसाला घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आपण दोन अंडे फोडून घेतले. आपला मसाला छान तयार झालेला आहे. आता यात आपण अंडे ॲड करूया दोन. छान हे मिक्स करून घेऊया. सर्व छान मिक्स केलेलं आहे. आता यात थोडंसं अगदी थोडंसं आपण दोन चम्मच एवढं पाणी ॲड करूया. छान याला मिक्स करून घेऊया. आपला मसाला छान असा तयार झाला आहे. अंडा ॲड करून यामध्ये मस्त छान आपला मसाला पाहू शकताय. चला तर पाव झालेत का बघूया आपले. अगदी दोन मिनिट मी एवढंच ह्याला वाफवून घेतलं, पाहू शकताय तुम्ही. पहा किती सॉफ्ट पाव झाले आहेत, पाहू शकताय तुम्ही. मस्त अगदी छान असे मऊ लुसलुशीत पाव तयार झालेले आहेत. पहा अगदी सोपी ट्रिक आहे. मस्त शिळे पाव असे फ्रेश बनवू शकताय. पहा किती मऊ असे लुसलुशीत झाले आहेत, पाहू शकताय तुम्ही. अगोदर किती कडक होते. पहा मस्त असे पाव तयार झालेले आहेत. आपण पाव छान असे तोडून घेतलेत, पाहू शकताय. मस्त असे मऊ लुसलुशीत पाव तयार आहेत. चला तर आता हे पाव पाव आपण तव्यावर टाकून घेऊया आणि छान हे सर्व मसाले यात भरून घेऊया. मस्त अगदी छान असं अगदी इझिली तुम्ही असा मसाला चम्मचच्या साहाय्याने दोन्हीकडनं छान असा भरून घ्यायचा. छान असं प्रेस करून छान असं पलटून व्यवस्थित वरनं पण छान हा मसाला लावून घ्यायचा. मस्त छान असे आपले मसाल्याचं पाव तयार होतो. पा मसाला पाव म्हणा तुम्ही, अंडा पाव म्हणा किंवा अंडा घोटाळा म्हणा, काय पण म्हणा, मस्त अगदी छान ही कमी वेळात पटकन होणारी रेसिपी आहे आणि तेवढीच चविष्ट आणि चटपटीत, मुलांना पण नक्की आवडेल. पहा सर्व आपण छान असा हा पाव व्यवस्थित मसाल्याने भरून घेऊया. मस्त अगदी छान. पहा आपण छान असे पाव दोन्ही पण मसाल्याने भरून घेतले आहेत, पाहू शकता तुम्ही. मस्त ह्याला एक मिनिटभर छान असं परतून घेतलाय. पहा मस्त आपले पाव पण अगदी मऊ लुसलुशीत छान असे परतलेले आहेत. वरतून थोडीशी कोथिंबीर.
मस्त अगदी छान असा आपला हा पाव तयार झालेला आहे. मस्त अंडा घोटाळा मस्त अगदी खायला मुलांना खरंच नक्की आवडेल. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. चला तर काढून घेऊया. पहा तयार झाला आपला मस्त अगदी छान असा चमचमीत पाव. पाहू शकताय तुम्ही, मस्त आहे खायला, तेवढंच टेस्टी आहे. आणि आपले पाव पण अगदी कुठंच वाटणार नाहीत की हे शिल्लक राहिले शिळे पाव आहेत. मस्त अगदी लुसलुशीत पाव तयार झालेले आहेत. पाहू शकता मस्त चविष्ट रेसिपी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडलं तर खरंच लाईक करा, नाही आवडलं तर डिसलाईक केलं तरी पण चालेल, परंतु तुम्ही काहीतरी कमेंटद्वारे कळवा, लाईकद्वारे कळवा की आवडायली नाही आवडायली, काहीतरी मला बदल करायचा कळेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.